नमस्कार मित्रांनो मित्रांनो केंद्र सरकारने एक नवीन योजना सुरू केली आहे आणि त्या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला थेट अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान दिले जाते. तर मित्रांनो, या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री सूर्यघर योजना. या योजनेचा उद्देश आहे वीज बिल बंद करणे किंवा अव्वाचे सव्वा जे बिले येतात ते कमी करणे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला लाईट बिल शिवाय कोणतेच कागदपत्र लागत नाहीत आणि महत्त्वाचं म्हणजे योजनेमध्ये नोंदणी मोफत केली जाते. त्याच्यानंतर मित्रांनो, या सूर्यघर योजनेअंतर्गत तुमचे लाईट बिल कमी करण्यासाठी किंवा बंद करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून तुमच्या घराच्या छतावर सौर पॅनल लावले जातील. तसेच यातून तीन किलोवॅटपर्यंत वीज निर्मिती होईल आणि ती वीज घरामध्ये वापरून शिल्लक वीज तुम्हाला महावितरणला विकतासुद्धा येणार आहे. मित्रांनो, या सूर्यघर योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो ते पहा. या योजनेच्या माध्यमातून सोलर पॅनल बसवण्यासाठी योग्य छप्पर असलेले घर असावे, घरामध्ये वीज कनेक्शन असावे आणि अर्जदारांनी यापूर्वी सौर पॅनलसाठी कुठल्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. तर ह्या फक्त तीन अटी आहेत. आता मित्रांनो, योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते पहा. अर्ज करण्यासाठी दोन पद्धती आहेत. एकतर तुम्ही स्वतः ऑनलाईन नोंदणी करू शकता किंवा स्वतःला जमत नसेल तर तुमच्या पोस्टात जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. त्याच्यानंतर आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सबसिडी कशी व किती मिळेल. तर पहा, तुम्ही जर एक ते दोन किलोवॅटच्या सोलर पॅनलसाठी नोंदणी कराल तर तुम्हाला तीस ते साठ हजार रुपये अनुदान मिळेल. तसेच दोन ते तीन किलोवॅटसाठी साठ हजार ते अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळेल आणि तीन किलोवॅटसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही सूर्यघर योजना आहे आणि याचा लाभ घेण्यासाठी पोस्टात जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. धन्यवाद.